तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललोय खोपोलीला स्वामींच्या मठात. आणि म्हणजे खूप दिवसापासून प्लॅन होता होत होता की जावं जावं, पण फायनली आज चाललोय. आणि म्हणजे तेच आपल्याबरोबर तुम्हाला कोण कोण असणार आहे ते तुम तुम्हाला इंट्रो करून देईनच मी रस्त्यामध्ये. आणि आठ दहाची ट्रेन आहे, साडेसात वाजले तिकडे, म्हणजे आता मला होप सो रिक्षाने जावं लागेल. तर मंडळी, आता मी पोचलोय ठाणे स्टेशनला आणि आपल्याबरोबर आपला साहिल नितोरे. काय ना, आपला जे मानपडाचा असतो.
ते सोड, आज लवकर टाइम आला म्हणून बरं झालाय.
आई, तू बोलला ना टायमात येणारच मग,
रात्री मी तो तो बोलतो सकाळी सहा वाजता उठवलाय.
पण टायमात आला ना भाई. बस पहिल्यांदा आला असेल ना टायमात बी.
मग अरे मला तुला बघून आश्चर्यचकित झालो मी बघून तुला.
अरे भाई भाई आठ वाजले तरी खूप थंडी आहे, असं वाटतं स्वेटर घालून यायला पाहिजे होतं. सांगितलंच नाही मला साला. सही आहे भाई, स्वतः एकदम करून या. सही आहे, सही आहे भाई. आता काय ट्रेनचा वेट करत बसा, म्हणून मी लवकर येत नाही माहितीये का, म्हणून मी लेट येतो.
पावसाळ्यात आलास ना.
डेंजर गर्दी होती रे. और साहिल शेठ न्यू मेंबर, गर्दी बघा काय डेंजर आहे.
लेकिन एक सेकंड।
तर मंडळी, आता आम्ही उतरलोय खोपोलीला. अरे भाई, खोपोलीला आता हे बघा, या ह्याला रूट माहितीये आणि तुला माहितीये ना, आता हे रस्ता सांगतील आणि चालतच चालतच जाऊया, म्हणजे तुम्हाला पण कळेल का चालत कसं जायचं, रूट काय.
जवळ आहे रे, पाच मिनिटावर आहे.
चला तर मग आधी खाऊया, कारण की भूक पण लय लागले, सकाळी लवकर निघालेलो. अरे देवदर्शन आलाय की पेटपूजा करायला आलाय? आधी खायला, हा?
लागले भूक धरू बाबा.
देवाचं आधी दर्शन करायला, नंतर खायतात. काय रे साहिल,
मग बरोबर बोललास.
काय लय भूक लागली आता.
सांगून समजत नाही ना. अरे भूक लागली तुम्हाला आणि मला माझ्या नाव बिल फाडतात.
ही आपली ऑर्डर भाई. मंडळीचे स्टेशन आहे, स्टेशनवरून इथून रस्ता जातो, इथून सरळ जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे.
हा लेफ्ट घ्यायचा आहे, लेफ्ट मारून सरळ. म्हणजे तुम्ही उतरलात ना कुठे खोपोलीला, खोपोलीला ईस्ट बाजूला उतरायचं आहे. ईस्ट बाजूला उतरून सरळ जाऊन लेफ्ट. तर मंडळी, तुम्हाला जर गगनगिरी महाराजांच्या मठात तुम्हाला यायचं असेल तर सिम्पली ह्याचं त्याचं ऐकू नका की लोक बोलतील मला रूट माहितीये, असं ऐकू नका. उतरा, ईस्टला उतरा आणि सरळ गुगल मॅप चालू करा. नंतर कसं माहितीये, अशी लोक भेटतात आपल्याला, रूट माहितीये रूट माहितीये करून दुसऱ्या रस्त्याने चालत आणतात. तर साहिल शेठ आणि आपले दुसरे व्लॉगर साहिल शेठ ते पण. तर मित्रांनो, आता जेव्हा आम्ही येत होतो खोपोली, आम्हाला माहित नव्हता मठ, म्हणजे आम्ही गुगल मॅपवर बघितलं कुठं आहे, तर रस्त्याने येत होतो, तर तेव्हा ना बाजूला एक मंदिर दिसलं आम्हाला. तर ते मंदिरात एवढं भारी आहे, तुम्ही व्हिडिओ अगोदरचे क्लिप बघितले असेल, एवढं भारी आहे ना तिकडे, म्हणजे एवढं ऍटमॉस्फिअर, तलाव वगैरे, शांतता, म्हणजे एकदम पीस जे म्हणतो ना आपण, शांतता जी पाहिजे एकदम इकडे बघू शकता. म्हणजे आपण मठात येतो गगनगिरी महाराजांचा, तेव्हा रस्त्यातच हे मंदिर लागतं. तर कृपया म्हणजे तुम्हाला इथं पण व्हिजिट करा, कारण की हे मंदिर पण खूप भारी आहे, आतमधून रस्त्यातच आहे. चला आता जाऊया महाराजांच्या मठात. साहिलजी, कसं वाटलं तुम्हाला हे मंदिर?
बोला. मंदिर तर खूप मस्त आहे, एकदम शांत वातावरण, बाजूला तलाव.
शांत ना? तलाव, हा म्हणजे शांत होता. मंडळी हे बघा, आम्ही आता पोहोचलो इकडे. भारी आहे, बाजूला तलाव पण आहे आणि इकडे गगनगिरी महाराजांचा मठ. चला हे बघा, इथून एंट्री गेट आहे आणि इकडून आयुष्यपत हे बघा नदी आहे. हे बघा मंडळी, मठ आहे, मठाच्या बाजूला नदी आहे. क्लास. आणि एवढा फोर्स आहे बघा ना, म्हणजे एवढा फोर्स पावसाळ्यात, पावसाळ्यात पण, पावसाळ्यात तर अजून होत असेल. आणि स्वच्छ पाणी आहे मंडळी एकदम. हे बघा ते मठ आणि बाजूला मस्त.
चला आता एंटर करूया आपण आतमध्ये. तर हे बघा, नो पार्किंग लिहिले तरी आतमध्ये गाडी लावली, ते कोणाचे माहित नाही. तर मंडळी थोडं पुढं आल्यावर हे मंदिर आहे. ह्या मंदिराच्या आतमध्ये म्हणजे अं, मूर्त्या आहेत अं, देवांच्या, सगळ्या संतांच्या पण मूर्त्या आहेत. मस्त आहे मंदिर आतमध्ये. आणि आ- आज थोडं गार्डन बसायला. तर मंडळी हे मंदिर आणि इथे आश्रम आहे, भक्त राहता म्हणजे भक्त निवास एक प्रकारे राहू शकतो इथे आपण दर्शनासाठी वगैरे.
भक्त निवास.
मस्त आहे पण. आणि ही आपली मंडळी. आणि आपल्याला इथून वरती जायचं ना साहिल चालत?
हो.
किती लांब आहे अजून?
पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिट.
पंधरा वीस मिनिटं. आणि चप्पल चप्पल काढ तिकडे गेटवरच काढायला होता आणि इकडून चालत वरती.
खतरनाक आहे तिथे. ते माकडं पण आहे. लांगूर वगैरे
आणि साहिल नितोरे बोलतोय की माकडं पण आहेत आणि मी स्वतःच दोन माकडे घेऊन आलोय. <laughs> इथं मस्त बनवलंय, काहीतरी बनवतायत, म्हणजे काम चालू आहे.
गावठी. हे मोबाईल आतमध्ये माकडे पुढं इकडे.
तर म्हणजे आता इथे गौशाळा आहे आणि माकडं आहे, माकडं देखील आहेत इथे. म्हणून मला आता मोबाईल ठेवावा लागेल, नाही तर माकडं काय भरोसा नाही ना का मोबाईल घेऊन जातील. पण हे बघा, ही गौशाळा आहे, गौमाता, ती गौशाळा होती. आणि इथून असा रस्ता आहे वरती जायला. मंडळी इथं ना माकडं खूप आहेत, म्हणून ना मला भीती वाटते मोबाईल काढायला. काय माहिती, एक तर नशीब पांडू आहे माझं, मोबाईल बिबाईल घेऊन जातील.
एका लाखाचा मोबाईल आहे.
एक लाखाचा असू दे, पण आताच्या वेळेला महत्वाचा आहे तो. साहिल, जसं तुम्ही बोलता तुम्हाला वाटतं का काय माझा मोबाईल मला महत्वाचा आहे बेटा.
काय वाटणार माझा जगणं महत्वाचं नाही.
हे बघा इथं मंदिर आहे अजून,
मी केला
मिनी केदारनाथ. चला तर मंडळी आम्ही मिनी केदारनाथचं मंदिर होतं तिकडे दर्शन घेऊन तर वरती चाललोय. आणि खाली तुम्हाला हे दिसत असेल, हे गोणीसारखं टाकलंय. हे जेव्हा माणसं सकाळी दर्शनाला येतात तेव्हा त्यांना काय नाही वाटत, पण दुपारी जेव्हा ते येतात तेव्हा त्याला तेव्हा त्या माणसांना ह्याची खरी किंमत कळते. कारण की हा रोड तर खराब आहे, पण इथं तापतो रस्ता, त्यामुळे हे टाकलंय ते खूप चांगलं आहे.
डांबर तापतोय. आधी नव्हतं, आता केलं.
हा म्हणजे पाय भाजणार नाही जेणेकरून लोकांचे. चला आता वरती.
पण खूप भारी वाटतं बघ ना, चप्पल बाहेर काढलाय कंपल्सरी आहे आणि रस्त्यावरून आपण चालत जातो ते पण बिना चपलीचा. खूप भारी. खरे हे दर्शन म्हणजे असंच झालं पाहिजे. हे बघा थोडं वरती चढून आलो, पोरं बसलेत. ही आजकालच्या पोरांचा स्टॅमिना. सकाळी उठून धावायला जायचा तो नाही, घरी बसून पबजा खेळतात. हा बघा आहे खेळायला तर काय काम नाही, नुसता उठ सूट ये इकडं. म्हणजे चांगलं आहे. काय साहिल लगेच थकतोस, चल ना वरती.
चढ थांबलोय.
माझ्यासाठी नाही थांबलास तू. आमचे माननीय श्री साहिलजी हुमणे यांच्यासाठी, त्यांना दम लागलाय म्हणून बीजीएमआय मध्ये लय पळत असतो इकडून तिकडून. हा आता काय आलं, घोड्यावर चढ, हत्तीवर चढ, वाघावर.
हा ना, घोड्यावर चढ, हत्तीवर चढ, वाघावर
चल चल. बघा मंडळी इथं लिहिलंय, कृपया येथे माकडांना खाऊ घालणे. हे तुम्हाला भूक लागले काय रे? हा भूक लागले काय?
तू खात असेल तर चल.
मंडळी आता आम्ही पोहोचलोय. हा गेट आहे, म्हणजे इथून सुरू झालंय मठ. आणि तिथे काहीतरी लिहिलंय, काय, शांतता राखा, कीप सायलेन्स, लहान पोरांना समज द्या.
इंग्लिश मीडियम.
हे पोरांनो समजलं ना तुम्हाला? आरामात जायचं, गप्प गप्प जायचं. हा हे बघा इथून असं आता चढ आहे वरती, डोंगरावर जायचंय. मित्रांनो ही गो गुफा, त्या आतमध्ये मूर्ती आहे गगनगिरी महाराजांची. आणि हे निसर्ग सौंदर्य इकडचा, म्हणजे विचार करा तो आपण दिसतो ना तिकडून तिकडून एंट्रन्स आहे. म्हणजे विचार करा आपण केवढं आलोय, म्हणजे केवढं मोठं असेल हे मंदिर, विचार करा. आणि इथून एवढं वरती चालत डोंगरावरून, आणि ही गुफा. पावसाळ्यात तर अजूनच खूप भारी वाटत असेल इकडे. तर मंडळी दर्शन झालं, आता आम्ही चाललोय घराच्या दिशेने.
यायला तर पाहिजे तेव्हा तर काय करून
पण इथे तुम्हाला एक दाखवतो, लिहिलंय खूप भारी, गरीब श्रीमंती हा नशिबाचा खेळ आहे, ती येते तशी निघून जाते.
नाही गरीबासाठी काय
गरीबासाठी होणार होणार हे शंभर टक्के. आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय परत खाली, कारण आता इथे आम्ही आलो ना तेव्हा तिकडे कुपन देत होते, कुपन देत होते जेवणाचं.
आम्ही गाडीवाडीतल्या गाडीवाडीतून आम्ही गावठणवाडीत चाललोय. टर्निंगला आलोय.
म्हणजे तिकडे आता म्हणजे जेवणाची व्यवस्था सुद्धा आहे, म्हणजे महाप्रसाद सारखा पण बोलू शकतो. आता तिकडे जाऊया आपण, भोजनाचा लाभ घेऊया आणि घरच्या दिशेने
रवाना
चाल करूया.
रवाना होऊया, हालचाल करूया. आणि साहिल कुठला तरी स्पॉट सुद्धा दाखवणार आहे, बोलतो अजून एक आहे, तर तिकडे पण जाऊया, तिकडे पण तुम्हाला दाखवूनच.
स्पॉट चल दाखवतो ना.
चला पटकन बघूया आता भोजन काय काय आहे.
दोनच्या आधी पोहोचलो पाहिजे. फटाफट चालू जेवण.
तर मंडळी आमचं दर्शन झालंय आता आणि म्हणजे जेवण पण झालंय, महाप्रसाद म्हणू शकतो आपण. आणि आता चाललोय घरी ना. आधी साहिल एक कुठला तरी स्पॉटवर नेतोय, म्हणजे नदी टाईप आहे तिकडे, तिकडे जाऊया, नंतर मग घरी बघू.
हा साहिल कुठे स्पॉट येतो? जवळ आहे का?
लवकर जावं लागेल कारण की आपल्याला किती एक अठ्ठेचाळीसची ट्रेन पण पकडायची.
अर्धा तास बाकी.
चला चला पटकन भाई. तर मंडळी ते तिकडून रस्ता होता, तिकडून मग आता इथं आतमध्ये जातोय आम्ही. साहिल कुठल्या तरी स्पॉट स्पॉट म्हणजे नदी टाईप एरिया आहे, बघूया काय होतं तिकडे. जंगलातून थोडं जायला बघा ही जागा आहे, म्हणजे पोवायला टाईप आहे इकडे. आणि इकडे माकड पण आहे. बघा ही जागा, म्हणजे इथं पाणी म्हणजे पोहू पण शकतो इथे आपण. मस्त जागा आहे शांत.
पेन मध्ये काढा.
तर मंडळी हा होता ह्यांनी दाखवलेला स्पॉट, चांगला आहे. पोरं आंघोळी वगैरे करत होते तिकडे. माझी पण इच्छा झाली पण कपडे नव्हते आणले. नेक्स्ट टाइम आएंगे तो पक्का करेंगे. चला आता घरच्या दिशेने जाऊया. आता किती एक अठ्ठेचाळीसची ना, हा एक अठ्ठेचाळीसची ट्रेन आहे.
पावणे दोन. हा हा
सो आता एक बावीस झालेत, फटाफट फटाफट जावं लागेल. चला जाऊया ट्रेन.